रामनगर अनमोड मार्गावर अनमोड येथे पोलीस, एक्साईज आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटची असे एकूण 3 तपासणी नाके असतानाही या मार्गाने गोव्यात गोमांस आणि गोवंश तस्करी होतो. त्याची तपासणी करून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी रामनगर येथील हिंदू संघटनांनी केलेली आहे. त्यासाठी रामनगर ग्रामपंचायत, अकिती ग्रामपंचायत तसेच रामनगर PSI यांना निवेदन त्यांनी आज सादर केलेलं आहे. हे निवेदन त्यांनी रामनगर ग्रामपंचायतीमार्फत कारवार डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांनाही दिलेलं असून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि जी तस्करी सुरू आहे ती कायमची बंद व्हावी यासाठी पोलिसांनी प्रयत्न करावेत अशी मागणी या निवेदनात त्यांनी केलेली आहे.
गोव्याला 2 दिवसापूर्वी जे गोमांस पकडले ते रामनगर हुबळी किंवा अन्य कुठल्या तरी बेळगाव ह्यातून रामनगर मार्गे अनमोड मार्गातून ते गोव्याला जाते. ते जात असताना इथं 2-3 नाके आहेत, चेकपोस्ट आहेत, फॉरेस्टचं चेकपोस्ट आहे आणि पोलीस नाका आहे आणि याचा अबकारी नाका आहे, म्हणजे दारूचा एक्साईजवाल्यांचा आहे. तीनकडे चेकिंग असताना ते तिथून पास होऊन गोव्याला कसं जातं आणि तिथल्या चेकपोस्टवर ते पकडलं जातं, हे कसं का होतं आहे? यासाठी गोमाता ही आमच्या हिंदूची देवता आहे, त्याची कत्तल होऊन जे भरपूर प्रमाणात इथून गोवाला जात असते मांस, तेव्हा ह्यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, त्यामुळे हिंदू नाराज आहे. आणि हे इथून जाणारं गोमांस इथंच का पकडत नाही, त्यासाठी पोलीस जे तीन सरकारी जे इथं नाके आहेत त्या अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई करावी आणि इथं ते गोमांस इथून न जाता ते तिथंच पकडावं असं आम्ही पंचायतीला आम्ही आता हे निवेदन दिलेलं आहे की त्यांनी पण पुढे पुढाकार घेऊन पोलीस स्टेशनला आणि बाकी त्यांना कळवावं म्हणून.